महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडसह अलिबाग आणि परिसरात कोणतीही परवानगी न घेता स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. स्मार्ट मीटरमुळे वीज बिल भरमसाठ येऊ लागले. या विरोधात शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं अलिबागमधील चेंढरे येथील महावितरण कंपनीच्या कार्यालयावर हल्लाबोल केला. मीटर बसवणं बंद करा, भरमसाठ बिल आलेलं रद्द करा, अशा अनेक मागण्यांसाठी हा लढा पुकारण्यात आला. अखेर महावितरण विभागाचे अधिकारी या लढ्यासमोर नमले. त्यांनी आठ दिवसात सकारात्मक कार्यवाही करण्याचं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलन थांबवण्यात आलं. शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी भवन ते चेंढरे येथील महावितरण कंपनी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हातात लाल झेंडा घेत असंख्य कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. बंद करा, बंद करा, स्मार्ट मीटर सक्ती बंद करा, सर्वसामान्यांवर होणारा अन्याय सहन करणार नाही, अशा घोषणा देत सरकार आणि महावितरण कंपनी विरोधात एल्गार पुकारण्यात आला. चेंढरे येथील महावितरण कंपनीचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता तायडे यांच्या कार्यालयात धडक मोर्चा नेला. सक्तीने बसवत असलेल्या स्मार्ट मीटरबाबत शेकापच्या संतप्त कार्यकर्त्यांनी जाब विचारला. कार्यकारी अभियंता जागेवर नसल्याने कार्यकर्त्यांचा संताप वाढला. न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरूच ठेवणार, जोपर्यंत लेखी उत्तर देत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करणार, असा इशारा ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांनी दिला. अखेर कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. सक्तीनं बसवण्यात आलेले मीटर आणि भरमसाठ आलेलं वाढीव वीज बिल तात्काळ रद्द करा, खाजगीकरणाचं पाऊल थांबवा, सर्वसामान्यांची होणारी आर्थिक पिळवणूक खपवून घेणार नाही, अशी सक्त ताकीद यावेळी अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड यांना देण्यात आली. दिलेल्या निवेदनाची कार्यवाही करण्याबाबत लेखी उत्तर देण्याची मागणी पदाधिकाऱ्यांनी केली. मात्र अधिकारी टाळाटाळ करीत असल्याचं लक्षात आल्यावर शेकाप स्टाईलने त्यांना धारेवर धरण्यात आलं. शेकापच्या आक्रमक भूमिकेनंतर प्रशासन खडबडून जागं झालं. महावितरण विभागाच्या अधिकाऱ्यांची धावाधाव सुरू झाली. अखेर महावितरण कंपनीचे अधिकारी शेकापच्या आंदोलनासमोर नमले. शेकापच्या लेखी निवेदनाची दखल तात्काळ घेण्यात आली. वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन सक्तीचे स्मार्ट मीटर न लावणं, लावलेले मीटर काढणं, वाढीव बिलं रद्द करण्याबाबतची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेण्यासाठी वरिष्ठ कार्यालय अलिबाग विभाग यांच्याकडे निवेदन पाठवित असून येत्या आठ दिवसामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येईल, असं आश्वासन अतिरिक्त कार्यकारी अभियंता तायडे यांनी दिलं. या आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन थांबवण्यात आलं. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचा विजय असो, अशा घोषणा देण्यात आल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.